Hello, good morning, welcome back to Krisha Trisha's World.
Hello, good morning, good morning. Back to Krisha Trisha world. तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
स्वागत आहे. तर सर्वांना गुड मॉर्निंग आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर क्रिशा त्रिशाला लागलेली आहे उन्हाळ्याची सुट्टी आणि आज त्यांचा ओपन डे आहे, रिझल्ट आहे क्रिशा त्रिशाचा. तर त्याच्यासाठी आता आम्ही आवरतोय. क्रिशा त्रिशाचं थोडंसं आवरलंय आणि थोड्याच वेळात आम्ही जाणार आहोत रिझल्ट घ्यायला. तर थोड्या वेळाने आम्ही हां हो बाबा, आम्ही थोड्याच वेळात जाणार आहे क्रिशा त्रिशाचा रिझल्ट घ्यायला.
तिकडं बघा, एक चिमणी आली आहे.
बघूया आता क्रिशा त्रिशा Pass झालेत की Fail झालेत ते. मला तर वाटतंय फेलच झालेत. हो.
टीचर बोलता तू सगळं रॉंग लिहिलंय, मी सगळं चांगलं लिहिलं.
हो का? आता आपण बघूया. तर क्रिशा त्रिशाची आंघोळ वगैरे झाली आणि त्या सकाळीच आता काय खेळतात तुम्हाला दाखवू का? हे बघा, इकडे एकीने मांडलंय तिचं खेळण्याचं सगळं सामान आणि इथे क्रिशाने ठेवलंय आणि आता इकडे त्रिशा तिचं ठेवतीये. तर ह्या दोघी जरा वेळ खेळतात तोपर्यंत मी पटकन आवरून घेते बाकीचं आणि मग आम्ही जाणार आहे रिझल्ट आणायला ओपन डेला.
टेस्ला. मम्मी तिने पण झोपल्या म्हणजे डोळे बंद करून ते झोप आली म्हणून झोप.
बरं ठीक आहे, तुम्ही खेळा जरा वेळ, मग आपण जाऊया स्कूलमध्ये.
मी काय बनवते?
बनव. तर आता क्रिशा त्रिशाने आवरलंय आणि आम्ही निघालोय. सोनू लय काय आणायला? रिझल्ट आणायला. बघूया आता स्कूलमध्ये चाललोय आणि काय रिझल्ट येते ते कळेलच आता.
मम्मी, कोणाची चप्पल आहे?
तर माझीच आहे आणि भेटतो आता स्कूलमध्ये गेल्यावर.
संध्याकाळी मला पेढे पाहिजेत ना.
शाळेमध्ये रिझल्ट आहे ना आज. हो म्हणायचं, पेढे आणतो बाबांना म्हणायचं.
बाय.
इथे जायचं आहे आम्हाला या ग्रीन बिल्डिंगमध्ये.
तुम्ही बघितलेली नाही स्कूल आमची?
हां, क्रिशा त्रिशाची स्कूल बघितली ना तुम्ही? बघितली आहे.
तिथे झेंडा लावला.
हां
ऊन पण खूप आहे, गरम.
हो ना, ऊन खूप आहे ना. आपण येस, तर आम्ही पोहोचलोय आता क्रिशा त्रिशाच्या शाळेत. आजी बघ, आवरलं का आजीचं काम?
मग किती छान आहे.
हा काय, हे किती छान आहे ना.
मम्मी, पटंग कशाला आहे ग?
आता तुम्ही रोज स्कूलला येता, तुम्हाला माहिती नाही?
नाही, आम्ही जातो नाही.
नाही. हॅलो,
मी गेलो गेलो. मम्मी, असं मला करायचं होतं तुला असं. मम्मा, मी Pass झाले.
येस, Krisha Trisha Pass झाली का?
दीदी इंग्लिशच्या दीदीचे सगळे चुकले.
Pass झाली नाही, हिंदीचं 1-2 चुकले फक्त, 2 चुकले,
चुकले ना? हा, मम्मा चप्पल दे ना.
2 चुकले हिंदीचं.
मम्मा, हे काय मग?
हा, ते मार्क्स नाहीये, हे वाले असतात, हे ग्रेड असतं ना, हा ग्रेड, ते बरोबर ते असतात मार्क्स.
हा, आणि मम्मा, मम्मा हे काय आहे?
ते काय, ते तुम्ही स्कूलला किती डेज गेले ते येते, किती डेज गेले स्कूलला,
आणि हे काय आहे?
ते काय लिहिलंय, excellent and promoted to senior KG.
Amazing.
चलो चल, खूप ऊन लागते आता जाताना आम्हाला उन्हामध्ये आता जायचंय.
ते डोंगर बघा, ते डोंगर बघा.
तू घातलीस चप्पल? ते घे, वर्कशीट घे.
आई कशी
मी घेऊ का रिझल्ट?
नको.
आतमध्ये टाक ना, खाली पडणार, बुकमध्ये टाक, म्हणजे खाली पडणार नाही. खाली नको ठेवूस. चला आता आम्ही घरी निघतो, खूप ऊन आहे, पटपट पटपट चालत जातो.
A few hours later.
तर आम्ही मगाशीच क्रिशा त्रिशाच्या स्कूलमधनं जाऊन आलो आणि खूप छान रिझल्ट लागलाय क्रिशा त्रिशाचा. दोघींना पण पडलेले आहेत A+ grade पडलेला आहे.
A plus.
मार्क्स पण आउट ऑफ आहे, फक्त एक एक वगैरे क्वेश्चन चुकलाय, तो पण क्रिशाचा चुकलाय. ह्या क्रिशाचा काय झालं माहितीये, हिंदीच चुकलंय आणि तिने थोडीशी गडबड केलेली दिसते पेपर लिहिताना, म्हणून चुकलंय. बट it's okay, अजून लहानच आहेत, होईल इम्प्रुव्हमेंट तर नक्की होईल. तिने लिहिण्याचा जरा कंटाळा केलेला आहे ह्या मुलीने लिहिण्याचा, त्याच्यामुळे झालंय. तर आता त्यांना लागलेली आहे सुट्टी, दोघींना पण पडलेत A+ grade आणि आता मस्तपैकी 2 महिने क्रिशा त्रिशाला आहे सुट्टी आणि खूप मज्जा धम्माल मस्ती करणार आहे आम्ही. तर आता मी क्रिशा त्रिशाला विचारते की त्या सुट्टीमध्ये काय करणार आहे, बघूया आपण त्या काय सांगतात, त्यांच्या याच्यामध्ये सुट्टीची काय डेफिनेशन आहे बघूया. तर क्रिशू आणि त्रिशू, तुम्ही सांग मला की तुम्ही काय करणार सुट्टी लागल्यावर?
मुंबईला जाणार, शॉपिंग करणार, खाणार, बाहेर जाणार, सगळीकडे जाणार आणि शॉपिंगला पण जाणार.
हो, तर क्रिशा त्रिशा आता सुट्टीला चाललेल्या आहेत मुंबईला. तर मुंबईला का आहे, जे लोक आमचे नेहमी रेग्युलर ब्लॉग बघतात त्यांना माहिती असेल. आणि आजी बाबा ऑलरेडी आहेत मुंबईला, तर खूप दिवस झाले ते वाट बघतात. सॅटर्डे संडे येतात क्रिशा त्रिशाला भेटायला आजी आजोबा दर सॅटर्डे संडेला. बट आता त्यांची फायनली एक्झाम वगैरे सगळं ओव्हर झालेलं आहे. सो आता क्रिशा त्रिशा पण जाणार आहे मुंबईला. तर आता अजून एक 5 ते 6 दिवसानंतरचे तुम्हाला सगळे मुंबईचे व्लॉग्स पाहायला भेटणार आहे. आम्ही कुठे कुठे फिरायला जातो, काय काय नवीन गोष्टी एक्सप्लोअर करतो, कुठे शॉपिंगला जातो, क्रिशा त्रिशा काय काय मज्जा धम्माल करतात, हे सर्व तुम्ही पाहाल आणि नक्कीच तुम्हाला ते पण व्लॉग आवडतील.
अमेझिंग.
जसं तुम्ही आमच्या ह्या रेग्युलर व्लॉगला प्रेम देता तसंच त्या पण व्लॉग्सला भरभरून प्रतिसाद द्या. आणि अजून मेन गोष्ट काय आहे मुंबईला गेल्यावरती,
आज
येस, तर तुम्हाला माहिती आहे, आपल्या vlogs तुम्ही लास्ट टाइम पण मागे पण बघितलेलं आहे की अजू मामा जो आहे क्रिशा त्रिशाचं, त्याचं फायनली आता लग्न आहे आणि ते लग्न आता एप्रिल महिन्यामध्ये आहे. तर तेव्हा पण आम्ही काय काय धम्माल करणार आहे हे सर्व तुम्हाला दाखवणार आहे.
माझ्याकडे छोटूस पिल्लू आहे, पण हे बाहेरने पण नवीन आणणार आहे.
हो का? तर चला, आता दुपार झालेली आहे, 1 वाजून गेलेत. तर जरा वेळ क्रिशा त्रिशा झोपतील, कारण खूप ऊन आहे बाहेर आणि त्यांना झोपवलं नाही की सारख्या खेळायला जातात आणि बाहेर पण जायला बघतात. सो जरा वेळ दुपारी झोपल्या की 2, 3, 4 वाजता उठल्यावर पुन्हा एकदा खेळायला. क्रिशा त्रिशाला खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन, छान मार्क्स पडले.
Thank you.
सगळ्यांचे फोन्स येत आहेत, सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन केले क्रिशा त्रिशाला. सो सगळ्यांना बोल thank you.
Thank you everyone.
तर हा होता आजचा Vlog. भेटूया आपण नेक्स्ट Vlog. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.